Hello to everyone, कसे आहात सगळे? रेडीओ M P S C गुरुमध्ये मी आर जे प्रिया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे पंधरा ऑगस्ट. आज आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन. आजच्याच दिवशी भारत स्वतंत्र झाला होता. चला तर मग आजच्या या चांगल्या दिवसाची सुरुवात करूया एक चांगला आणि प्रेरणादायी विचार ऐकून. ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. आमच्या सार्वत्रिक जीवनाचा आदर्शभूत पाया न्याय, समता, स्वातंत्र्य, शिस्त आणि प्रेम हा असावा. हा होता नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा एक विचार. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून बऱ्याच क्रांतिकारकांनी आपल्या देशासाठी बलिदान दिलं आहे. तेव्हा आपल्याला आजचा हा दिवस पाहायला मिळाला. सन पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्या देशाला इंग्रज सरकारकडून स्वातंत्र्य मिळालं होतं. दरवर्षी पंधरा ऑगस्ट या दिवशी आपल्या भारत देशात स्वातंत्र्य दिन हा एक राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला जातो. सन एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिल्या राष्ट्रीय दिनी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी दिल्ली येथील लाल किल्ल्यावर भारताचा तिरंगी राष्ट्रध्वज फडकावला होता. तेव्हा मित्रांनो, आजच्या दिवसाची सगळ्यात महत्त्वपूर्ण घटना म्हणजे पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटनांविषयी. पंधरा ऑगस्ट या दिवशी घडलेल्या काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटनांपैकी पंधरा ऑगस्ट पंधराशे एकोणीस साली स्पॅनिश विजेता सम्राट पेड्रो एरियास डेव्हिला यांनी पनामा या शहराची स्थापना केली होती. विद्यार्थी मित्रांनो, पनामा हा मध्य अमेरिकेतील एक देश आहे. उत्तर व दक्षिण अमेरिका खंडांना जोडणाऱ्या एका चिंचोळ्या संयोग भूमीवर वसलेल्या पनामाच्या पश्चिमेला कोस्टारिका, आग्नेयेला कोलंबिया, उत्तरेला कॅरेबियन समुद्र व दक्षिणेला प्रशांत महासागर आहे. पनामा सिटी ही पनामाची राजधानी व सर्वात मोठं शहर आहे. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटनांविषयी. अठराशे बासष्ट साली ब्रिटिशकालीन भारतात मद्रास येथील उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली होती. सन एकोणीसशे चौदा साली पनामा या कालव्यातून एस एस ॲनॅकॉन हे पहिले व्यापारी जहाज पार झाले होते. मित्रांनो, पनामा हा कालवा मध्य अमेरिकेच्या पनामा देशामधील एक कृत्रिम कालवा आहे. हा कालवा अटलांटिक महासागराच्या कॅरेबियन समुद्राला प्रशांत महासागरासोबत जोडतो. एकोणीसशे चौदा साली वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला पनामा कालवा जगातील सर्वात महत्त्वाच्या व वर्दळीच्या जलमार्गांपैकी एक आहे. हा कालवा वापरणाऱ्या जहाजांची वार्षिक संख्या एकोणीसशे चौदा साली एक हजार होती, तर दोन हजार आठपर्यंत ही संख्या चौदा हजार सातशे दोन इथपर्यंत पोहोचली आहे. दोन हजार आठ सालापर्यंत एकूण आठ लाख पंधरा हजार जहाजांनी पनामा कालव्याचा वापर केला होता.
ह्या कालव्याच्या बांधणीसाठी अनेक नैसर्गिक व कृत्रिम तलावांचा वापर करण्यात आला. पनामा कालव्याची एकूण लांबी सत्याहत्तर पूर्णांक एक किलोमीटर म्हणजेच अठ्ठेचाळीस मैल इतकी आहे. अमेरिकन स्थापत्य अभियांत्रिकी संघटनेने पनामा कालव्याचा आपल्या जगातील सात नवी आश्चर्ये या यादीमध्ये देखील समावेश केला आहे. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटनांविषयी. सन एकोणीसशे पंचेचाळीस साली दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी जपान या देशाने शरणागती पत्करली. सन एकोणीसशे सत्तेचाळीस साली पाकिस्तानचे निर्माते मुहम्मद अली जिना यांचा पाकिस्तानचे पहिले गव्हर्नर जनरल म्हणून कराची येथे शपथविधी झाला होता. सन एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू यांनी पंतप्रधान पदाची सूत्र आपल्या हाती घेतली. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली देशातील नागरिकांनी आपल्या भारत देशात पहिला स्वातंत्र्य दिन साजरा केला होता. सन एकोणीसशे पंच्याहत्तर साली बांगलादेशात लष्करी उठाव होऊन बांगलादेशाचे संस्थापक शेख मुजीबुर रहमान व त्यांच्या परिवारातील संपूर्ण व्यक्तींची हत्या करण्यात आली होती. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे ब्याऐंशी साली देशात रंगीत दूरचित्रवाणीच्या प्रसारणास सुरुवात झाली. सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली पंतप्रधान राजीव गांधी यांनी लाल किल्ल्यावरून केलेल्या भाषणानंतर मिले सूर मेरा तुम्हारा हे गाणं दूरदर्शनवरून पहिल्यांदाच प्रसारित करण्यात आलं होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, या होत्या पंधरा ऑगस्ट या दिवशी घडलेल्या काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना. यानंतर जाणून घेऊया अशा काही विशेष व्यक्तींविषयी ज्यांनी इतिहासात उल्लेखनीय कामगिरी करून आपला ठसा उमटवला आहे. अशा काही व्यक्तींचे आज जन्मदिन आहेत, जाणून घेऊया त्यांच्याविषयी. सतराशे अडुसष्ट साली फ्रान्स सम्राट व राजकारणी नेपोलियन बोनापार्ट यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी अठराशे सदुसष्ट साली प्रख्यात महाराष्ट्रीयन मराठी रंगभूमी कलाकार गणपतराव जोशी यांचा जन्म झाला. अठराशे बहात्तर साली भारतीय स्वातंत्र्यता सेनानी, कवी, विद्वान, योगी आणि महान दार्शनिक अष्टपैलू प्रतिभेचे धनी अरविंद कुमार घोष यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे सतरा साली महाराष्ट्रीयन राज्य पुरस्कार सन्मानित ललित, वैचारिक, नाट्य, काव्य आदी विविध प्रकारात मोठ्या प्रमाणावर लेखन करणाऱ्या लेखिका अंबुताई गोरे उर्फ सरोजिनी मधुसूदन शारंगपाणी यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे बावीस साली महाराष्ट्रीयन मराठी कवी आणि नाटककार वामनदादा कर्डक यांचा जन्म झाला.
सन एकोणीसशे एकोणतीस साली प्रसिद्ध मराठी लेखक, संपादक आणि बालसाहित्यकार उमाकांत ठोंबरे यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे पंचेचाळीस साली बांगलादेशाच्या तसंच मुस्लिम बहुसंख्य देशांमध्ये पंतप्रधान म्हणून लोकशाही सरकारचं नेतृत्व करणाऱ्या पहिल्या महिला खालिदा झिया यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे सत्तेचाळीस साली राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सन्मानित भारतीय चित्रपट अभिनेत्री राखी गुलजार यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे अठ्ठावन्न साली प्रसिद्ध भारतीय चित्रपट अभिनेत्री व वेशभूषाकार डिंपल कपाडिया यांचा जन्म झाला. विद्यार्थी मित्रांनो, आज या सगळ्या विशेष व्यक्तींचे जन्मदिन आहेत. त्याच निमित्ताने रेडिओ M P S C गुरुकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा. यानंतर जाणून घेऊया अशाच काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी ज्यांनी इतिहासात कामगिरी करून आपलं नाव सुवर्ण अक्षरांनी कोरलेलं आहे. अशाच काही विशेष व्यक्तींचे आज स्मृतिदिन आहेत. जाणून घेऊया त्यांच्याविषयी. सन एकोणीसशे बेचाळीस साली भारतीय स्वतंत्रता सेनानी व लेखक तसंच महात्मा गांधी यांचे खासगी सचिव महादेव देसाई यांचं निधन झालं. सन एकोणीसशे सत्तेचाळीस साली पंजाब प्रांतातील प्रसिद्ध भारतीय क्रांतिकारक सरदार अजित सिंह यांचं निधन झालं. सन एकोणीसशे पंच्याहत्तर साली बांगलादेशाचे संस्थापक व राष्ट्राध्यक्ष शेख मुजीबुर रहमान यांचं निधन झालं. सन दोन हजार चार साली भारतीय राजकारणी व गुजरात राज्याचे माजी मुख्यमंत्री अमरसिंह चौधरी यांचं निधन झालं. विद्यार्थी मित्रांनो, आज या सगळ्या विशेष व्यक्तींचे स्मृतिदिन आहेत. त्याच निमित्ताने रेडिओ M P S C गुरुकडून त्यांना विनम्र अभिवादन. Stay tuned to Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.